नमस्कार मैत्रिणींनो, कालचाच व्लॉग कंटिन्यू करत पुन्हा आलेली आहे तुमच्या भेटीला. तर हा आहे 8 मार्चचा व्लॉग, जो की आम्ही खूप मजा मस्ती आणि धमाल करत घालवलेला आहे किंवा एन्जॉय केलेला आहे आम्ही महिला दिन. आणि त्या आधीचाही एक व्लॉग मी जो टाकला होता ना, महिलांचा सन्मान करण्याचा दिवस, जर कोणी नवीन असेल, कोणी पाहिलं नसेल, मिस केलं असेल तर नक्की ते मागचे 2 व्लॉग्स पहा, जेणेकरून तुम्हाला आजच्या व्लॉगचा संदर्भ लागेल. आणि आजचा व्लॉग कालपासून कंटिन्यू आहे, कारण व्लॉग खूप मोठा होईल म्हणून मी तो हाफ कट करून म्हणजे 2 पार्टमध्ये डिवाईड केलेला आहे. कारण हा झाला एन्जॉयमेंटचा भाग आणि नंतर म्हणजे एन्जॉयमेंटच आहे, बट तरीही मग आम्हाला एके ठिकाणी जायचं होतं, मिस्टरांनी आमच्यासाठी काहीतरी प्लॅन केलं होतं घरच्या महिलांसाठी. सो ते सगळं तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर करूया टू बी कंटिन्यू. नवीन कोणी असाल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब करून जा. तर बघा आता हा पुढचा व्लॉग.
तर मग लेडीज, आमचा जो कार्यक्रम होता जो तुम्ही आत्ता पाहिला तो छान असा सेलिब्रेट करून मी घरी आले आणि घरी येता येता फ्रेंडकडून स्ट्रेटनिंग करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता केसांना छान दिसतंय, बघते मिररमध्ये. तर आता घरी आल्यावर वुमन्स डेचं सेलिब्रेट करून आले, बट वुमन्सचे कर्तव्य पार पाडायला हवेत. तर घरी खूप पडलेली आहेत कामं, तर आता कपडे वगैरे धुवायचे पडलेले आहेत, ते मशीनला वगैरे लावून देते. स्वयंपाक मम्मींनी केलेला आहे आणि त्या बाहेर गेलेल्या आहेत. तर असं आहे. आता यानंतर आता ब्रेक घेणार आहे, थोडंसं चेंज वगैरे करून थोडंसं काम सगळे आवरणार घरातले आणि त्यानंतर मग थोडासा आराम. आणि त्यानंतर पुन्हा एक प्लॅन आहे. ॲक्च्युली मला जायचं आहे माझ्या ताईकडे, जिच्याकडे मी आता महिना झाला निघाली आहे. केस कसे वाटतात माझे? मस्त वाटतात ना? मस्त वाटतात तसे, मला तर आवडले. ओके, जास्त शायनिंग नाही मारत. तर असं आहे. आणि संध्याकाळी बहुतेक ताईकडे जाईल, 5-6 वाजता आम्ही सगळे जाणार आहोत. मग बघूया तिकडून पुढे काही झालं हॅपन छान, मिस्टरांना काही वाटलं का यांना काही पार्टी वगैरे द्यावी वुमन्स डेची, तसं आम्ही दरवर्षी बाहेर जातो डिनरसाठी वुमन्स डेला. अजून काही बोलणं झालेलं नाही, तर बघूया पुढे पुढे, आगे आगे देखेंगे होता है क्या. आणि आता जाते चेंज करते बॅक टू our real अवतार आणि मग चेंज करून कामं. ओके, तो स्टे ट्यून, बघा पुढे पुढे ब्लॉगमध्ये काय काय होतंय. आणि फ्रेंड्स, मी चेंज करून आले आणि सरांनी माझ्यासाठी छान असा वडापाव आणि मँगो ज्यूस, मँगो ज्यूस.
हे तुझं गिफ्ट.
अच्छा, हे गिफ्ट आहे का?
नाही.
ओके ओके, अच्छा.
एक मिनिट आली.
अरे बापरे,
गिफ्ट घेऊन आली.
बरं. I think बाबांनी वडापाव आणलेला आहे आणि हा ज्यूस सरांनी केलेला आहे.
काहीतरी बनवलंय.
समथिंग काय बनवलंय माझ्या वुमनने माझ्यासाठी, काय बनवलंय?
अय्या.
ग्रेटिंग.
हा.
मग अरे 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 अरे, इतनी खुशी.
ते बाजू.
अरे डोळे बंद केले तर बघायचंच आहे ना. ग्रीटिंगच आहे ना.
खोल बरं. ओ हो हो, अरे हे पॉकेट बनवलंय कशाचं? हे काय लिहिलंय?
Candies because you are sweet.
Candies because you are sweet. I am. Open it. Okay, so friends, स्वराने माझ्यासाठी इथे एक गिफ्ट तयार केलेलं आहे. ॲक्च्युली 2-3 दिवस झाले तिचं हे काम चालू आहे. वरती एक चॉकलेट पॉकेट असं चॉकलेटसारखं केलेलं आहे आणि त्यामध्ये तिने माझ्यासाठी छान छान मेसेजेस लिहिलेले आहेत. मलाही पहिल्यांदा पाहिल्यावर समजलं नाही की नक्की हे काय आहे. नंतर वाचलं आणि सिक्वेन्सनी मग तिने सांगितलं, एक्सप्लेन केलं, मम्मी असं असं आहे. तर त्यावर बरं म्हणजे 2-4 त्या चिट होत्या आणि त्यावर लिहिलं होतं self care is not selfish, किंवा आणखी लिहिलं होतं की तू जे काम करतेस, म्हणजे इंग्लिशमध्ये लिहिलं होतं, तू जे काम करतेस ते चालू ठेव, हार मानू नको, नेवर गिव्ह अप वगैरे असे काय काय, लव you I love you असं काहीतरी, म्हणजे छान छान मेसेजेस तिने माझ्यासाठी त्यामध्ये लिहून ठेवले होते. बट तर तेही मला खूप छान वाटलं. तर अशा प्रकारे तिने हे केलं होतं. यानंतर आम्ही गेलो नाशिक रोडला, जिथे माझी ताई राहते आणि तिथे त्यांची आईसुद्धा आलेली आहे, म्हणजे माझी मावशीच आहे जशी ती. तर त्यांची तब्येत ठीक नव्हती, त्यांना पाहायला म्हणून आम्ही गेलो मग. आणि तिथे ही छानशी अशी पर्शियन कॅट आहे. तर स्वराचा बराचसा वेळ तिथे गेलेला आहे तिच्याशी खेळण्यामध्ये. तर मावशींची तब्येत ठीक नव्हती, त्यांना पाहायला म्हणून आम्ही गेलो होतो. आणि त्यानंतर मग तिथून तिथे थोडा वेळ स्पेंड केला, त्यांची विचारपूस केली आणि त्यानंतर मग आम्ही थोडं बाहेर गेलो हॉटेलला जेवायला वगैरे आणि मग आमचा सगळा वेळ तिथे गेलेला आहे. पहा तुम्ही पुढे.
बाबा का हे होय.
बाबा बाबा नंतर घेते.
बाबा देणार आहे का ट्रीट?
टेन्शन आलं.
हो बाबा. नाही, स्पष्ट नकार मिळालेला आहे. स्वरा, तू
बचका. मी पण एक वुमन आहे.
तुला पार्टी पाहिजे का? बर. तर मिस्टरांनी आम्हाला छानशी अशी पार्टी दिलेली आहे वुमन्स डे निमित्त, दरवर्षीच देतात ते, त्याबद्दल thank you, खूप खूप धन्यवाद. तर इथे आम्ही आलेलो आहे मुंबई हायवेला करिश्मा ढाबा म्हणून आहे. खूप सुंदर असा ढाबा आहे. खूप दिवस झाले यांना आम्हाला इथे न्यायचंच होतं, तर आजचं त्यांना मुहूर्त सापडलेला आहे. तर आम्ही विथ फॅमिली सगळे इथं आलेलो आहोत आणि छान असा ॲम्बियन्स आहे, छान वातावरण, मस्त स्वच्छ सगळं आणि खूप साऱ्या मज्जा मज्जा करायच्या गोष्टीसुद्धा आहेत तिथे. जेवणसुद्धा खूप सुंदर होतं, छान होतं, टेस्टी होतं. तर जर तुम्ही नाशिकमध्ये राहताय तर या हॉटेलला नक्कीच तुम्ही करिश्मा ढाबाला व्हिजिट देऊ शकता. आणि यानंतर आम्ही खूप सारे व्हिडिओज बनवले, खूप सारे फोटोज.
जेवण वगैरे सगळे झालेले आहेत. आता आमची पोटफुल झालेलं आहे. धन्यवाद तुम्हाला आम्हाला पार्टी दिल्याबद्दल. बाय नाही.
बाय केलं.
बाय नाही. जरा इथं फोटो काढून घेऊया आपण छान असं. एस आहे सर, तुझं एस आहे.
लावली.
हो, कळलं.
गाडी लावली बघ.
चला फ्रेंड्स, आता जाऊया घरी. ऑलमोस्ट त्या हॉटेलच्या बाहेरचे लाईट्स बंद केलेले आहेत, कारण टाइम भरपूर झालेला आहे, 11 वाजलेले आहेत आणि हायवे टच आहे हे. आता आम्हाला घरी जायला अजून अर्धा तास तरी लागणार आहे. 10-15 किलोमीटरच्या पुढे आलेलो होतो आम्ही. घरी जाऊन बोलते तुमच्याशी किंवा मग बहुतेक उद्या. चल.
Happy Women's Day to not all the boys.
Shut up. Okay, पुन्हा एकदा हॅपी वुमन.
ओके, तर मग मैत्रिणींनो, आजचा दिवस माझा अगदी छान गेलेला आहे, छान सेलिब्रेट झालेला आहे, म्हणजे सकाळपासून ते रात्रीपर्यंत. ॲक्च्युली दरवर्षीपेक्षाही खूपच सुंदर पद्धतीने यावर्षी सेलिब्रेट झालेलं आहे, कारण दरवर्षी आम्ही फक्त दिवसभराची कामं तर असतातच, ती काही कोणाला चुकलेली नाही आहेत. आणि संध्याकाळी फक्त मग मिस्टर आम्हाला मम्मी, मला, दीदींना वगैरे असं डिनरसाठी नेतात. तर हा आमचा बेत असतो 8 मार्चचा दरवर्षीचा, अगदी पहिल्यापासून, जेव्हापासून मी इथे लग्न करून आलेली आहे तेव्हापासून हाच बेत आहे की संध्याकाळी फक्त जेवायला न्यायचं. बट ह्या वर्षी मी ठरवलं होतं की थोडंसं काहीतरी वेगळं सुद्धा करायचं आणि थोडासा वेळ आपल्यासाठी सुद्धा द्यायचा आहे. तर मग सकाळी तुम्ही पाहिलंच की अशा प्रकारे मी थोडंसं गेले होते त्या स्कूलमध्ये, सेलिब्रेशन होतं म्हणून, आणि एन्जॉय केलं तिथे खूप. आणि त्यानंतर मग दिवसभर आपली कामंसुद्धा केलेली आहेत. आणि मग संध्याकाळी आता आम्ही थोडंसं बाहेर गेलो, थोडंसं एन्जॉय केला, छान एन्जॉय केला.
तर माझं एकच सांगणं आहे या वुमन्स डेच्या दिवशी की स्वतःसाठी वेळ काढा लेडीज. आपण घरासाठी आपला खूप वेळ देत असतो, 24 तास देत असतो आणि मग एक दिवस आपण थोडासा आपल्यासाठी काढला, थोडंसं आपलं काम बाजूला ठेवलं, एक दिवस उशिरा काम झालं तरी काहीही फरक पडत नाही. घरातल्यांना तसं सांगायचं की आजचा दिवस माझा आहे, रोज तर आपला असतोच कामं करण्याचा दिवस, हो की नाही? आणि रोज आपण काम करतो त्याबद्दल आपल्याला कोणीही भारतरत्न अवॉर्ड देत नाही आहे, हो की नाही? त्यामुळे एक दिवस नाही केलं म्हणजे थोडंसं उशिरा केलं तरी काही फरक पडत नाही. स्वतःसाठी वेळ काढा, आनंद घ्या आपल्या मैत्रिणींसोबत, आपल्या घरच्यांसोबत. नाही कोणी तर एकटीने कुठेतरी जा, सेलिब्रेट करा, आपल्या जीवनाचा आनंद घ्या. एवढंच माझं या वुमन्स डेच्या दिवशी सांगणं आहे. आणि त्यासोबतच स्वतःच्या हेल्थची काळजी घ्या. ओके, आत्ता वाजलेले आहेत 12 आणि मी आपला हा वुमन्स डेचा ब्लॉग इथेच एंड करते आत्ता. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग मला नक्की सांगा, कमेंट करा. सगळ्यांना हॅपी वुमन्स डे पुन्हा एकदा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची साथ अशीच राहू द्या, सपोर्ट असू द्या. Okay, bye bye, take care, happy women's day again to all.